नमस्कार मित्रांनो, मी अमर आपलं सर्वांचं स्पर्धा मित्र चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत बघा बार्टी, TRTI, सारथी, महाज्योती व RT अंतर्गत जे बँकिंग, रेल्वे, RBI, SBI या बँकिंग स्पर्धा परीक्षेसाठी जी CET होणार आहे, या CET साठीचा अभ्यासक्रम काय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आता मित्रांनो बघा, ही CET म्हणजेच काय तर सामायिक प्रवेश परीक्षा, कॉमन एंट्रन्स टेस्ट असणार आहे. तर मित्रांनो, या प्रशिक्षणासाठी जर तुमची निवड व्हायची असेल तर त्यापूर्वी तुम्हाला ही सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे CET तुम्हाला पास करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग ही CET जर तुम्हाला पास करायची असेल तर त्यासाठी अभ्यासक्रम कुठला लागणार आहे? तर मित्रांनो बघा, बँक म्हणजे IBPS रेल्वे, LIC, NABARD, SBI, RBI, RRB व इतर तत्सम पदांच्या परीक्षापूर्व प्रशिक्षणासाठी. तर मित्रांनो, सिलेबस काय तर बघा, English language, numerical ability, reasoning ability म्हणजे तीन घटक आहेत. ओके, मग या तीन घटकासाठी प्रश्न टोटल क्वेश्चन किती? 100 क्वेश्चन. मीडियम कशी? इंग्लिश आणि मीडियम दोन्ही तुम्हाला ऑप्शन असणार आहेत. ओके, ऑब्जेक्टिव्ह टाईप म्हणजे MCQ based option असणार आहे 4, त्यापैकी एक उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. टोटल मार्क किती तर 100 आहेत. आता मित्रांनो बघा, 100 क्वेश्चन आहेत, 100 मार्क आहेत तुम्हाला. आता मित्रांनो बघा, जे विद्यार्थी बँकेची, LIC, NABARD, RBI, RRBची तयारी करतात त्यांच्यासाठी जी प्रीची परीक्षा असते म्हणजे पूर्व परीक्षा जी असते ॲक्च्युअल बरं बँकेत तुम्हाला सिलेक्शन व्हायची, तर त्या पूर्व परीक्षेचं तुम्हाला बघा सिलेबस हाच असणार आहे. इंग्लिश लँग्वेजचे किती प्रश्न असणार आहेत? 30 प्रश्न असणार आहेत. न्यूमरिकल ॲबिलिटीचे 35, रिझनिंग ॲबिलिटीचे 35, असे 35 35 70 आणि इंग्लिशचे 30 असे टोटल 100 क्वेश्चन असतात 100 मार्काला. म्हणजे हा जर अभ्यास केला तर तुम्हाला ती बँकेची परीक्षाचा त्याचा सुद्धा तुमचा अभ्यास होणार आहे. आता मित्रांनो बघा, ही सामायिक प्रवेश परीक्षा म्हणजे CET online स्वरूपात कम्प्युटरवरती होणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडतो निगेटिव्ह मार्किंग आहे का नाही, तर निगेटिव्ह मार्किंग लागू राहणार नाहीये. परीक्षेचा कालावधी किती तर 1 तासाचा, म्हणजे 60 मिनिटांमध्ये तुम्हाला 100 प्रश्न सोडवायचे आहेत. तर मित्रांनो, ही होती अत्यंत महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला बार्टी TRTIचे अपडेट पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching this video.